Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील सातारा परिसरामध्ये पहाटेच्या दरम्यान आरोपी शशांक पवार हा 33 वर्षीय महिलेच्या घरात घुसला आणि तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमध्ये 33 वर्षीय महिला ही राहुरी तालुक्यातील सातारा परिसरात राहते. 26 एप्रिल रोजी पीडित महिला ही तिच्या घरामध्ये झोपलेली असताना पहाटे 2:30च्या सुमारास आरोपी शशांक पवार यानं पीडित महिलेच्या घराचा दरवाजा धक्का मारून उघडला आणि त्या महिलेचा त्यानं विनयभंग केला आहे. या घटनेनंतर पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. पीडित महिलेच्या फिर्यादीवरनं आरोपी शशांक उर्फ सुंदर्या विजय पवार याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेतली आहे. घटनेनंतर आरोपी शशांक पवार हा पसार झालाय. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सोमनाथ जायभाय हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare. Mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.